नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, महिलांना फ्री शिलाई मशीन मिळणार आहे आणि मित्रांनो, ही मशीन खरेदी करण्यासाठी महिलांच्या खात्यामध्ये हे 15,000 रुपये अनुदान येणार आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे प्रोसेस आहे ही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये बघणारच आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे की PM मोदींद्वारे या ठिकाणी विश्वकर्मा योजना जी आहे ही राबवण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि याचे ऑनलाईन फॉर्म देखील सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या विश्वकर्मा योजनेमध्ये जवळजवळ अशा योजना आहेत ज्यामध्ये शिंपी असेल, कुंभार असेल, अशा वेगवेगळ्या योजना आहे. या योजनेसाठी अर्ज करू शकता. या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर तुम्हाला प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. हे प्रशिक्षण तुम्ही कशाप्रकारे घेऊ शकता, तर या ठिकाणी मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला अर्ज करायचा आहे. आपल्याकडे जर CSC ID असेल तर या ठिकाणी तुम्ही घरीच अर्ज करू शकता. CSC ID लागणार आहे आणि एक बायोमेट्रिक डिव्हाइस लागणार आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि हे जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही या ठिकाणी जवळच्या CSC केंद्रावरती, ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आधार कार्ड घेऊन जायचं आहे, बँक पासबुक घेऊन जायचं आहे आणि जो काही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल घेऊन जायचा आहे. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की मला फ्री शिलाई मशीनसाठी अर्ज करायचा आहे किंवा विश्वकर्मा योजनेसाठी जी काही फ्री शिलाई मशीन भेटत आहे ह्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. ते तुम्हाला अर्ज करून देतील आणि जो काही आपल्या आधार बेस मोबाईल नंबरवरती OTP येणार आहे तो OTP द्यायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर तुमचा अर्ज सबमिट केला जाईल आणि या ठिकाणी आणि नंतर मित्रांनो तुम्हाला त्या CSC सेंटरमधून एक प्रिंट देण्यात येणार आहे आणि मित्रांनो ही प्रिंट तुम्ही सांभाळून ठेवायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी नंतर तुम्हाला एक कॉल केला जाईल फ्री शिलाई मशीनसाठी ट्रेनिंग, म्हणजेच मित्रांनो जो कोर्स होणार आहे 15 दिवसाचा, या कोर्ससाठी तुम्हाला जे काही ठिकाण सांगणार आहेत आपले जवळचे ते त्या ठिकाणी तुम्हाला या फ्री शिलाई मशीनच्या कोर्ससाठी बोलवण्यात येणार आहे. हे कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला सेंटरवरती जी काही प्रिंट देण्यात येणार आहे ही प्रिंट तुम्हाला ठिकाणी द्यावी लागेल, तर तुम्हाला ह्या कोर्ससाठी जॉईन केले जाईल. नंतर मित्रांनो, हे कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट देण्यात येणार आहे. हे सर्टिफिकेट जे मिळणार आहे ह्या सर्टिफिकेटच्या बेसवरती तुम्हाला 15,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची प्रोसेस आहे ही तुम्ही जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ही प्रोसेस करून घ्यायची आहे आणि ह्या योजनेचा लाभ घ्यायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महिलांसाठी महत्त्वपूर्ण योजना आहे. तर मित्रांनो, यासाठी नक्की अर्ज करा आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून अशा महत्त्वाच्या योजनेचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवरती बनवत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.